नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
सांगली जिल्ह्यातील गांजा विक्रेत्यास कोल्हापुरात अटक, पावणे दोन लाखांचा मुद्देमाल जप्त. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अवैध धंद्यांवर कारवाईचा बडगा उगारत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी सांगली जिल्ह्यातून गांजा विक्रीसाठी आलेल्या तरुणास अटक करून त्यांच्याकडून सुमारे एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार अवैध अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई सुरू आहे. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी दोन पथके तयार केली होती. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की चिपरी फाटा जयसिंगपूर परिसरात एक इसम मोटारसायकलवरून गांजा विक्रीसाठी येणार आहे. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचला. संशयित इसम स्प्लेंडर मोटारसायकलवर येताना दिसताच पोलिसांनी त्याचा पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले. चौकशीत त्याने आपले नाव वैभव राजाराम आवळे, वय वर्ष सव्वीस, राहणार हडको कॉलनी, शंभर फुटी रोड, मिरज, जिल्हा सांगली असे सांगितले. दोन पंचांच्या उपस्थितीत घेतलेल्या झडतीत त्याच्याकडून पाच किलो गांजा, एक मोबाईल फोन आणि गांजा विक्रीसाठी वापरलेली मोटारसायकल असा एकूण एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान आरोपी वैभव आवळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर खुनाचा प्रयत्न, दरोडा, आर्म अटॅकसह एकूण आठ गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता सो अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.